नमस्कार मित्रांनो, देवाची पूजा करतेवेळी पाळावयाचे नियम आज आपण पाहणार आहोत. तर पूजा हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र व महत्त्वाचा भाग आहे. हे एक धार्मिक कृत्य असून यात ईश्वर प्राप्ती, आंतरिक शांती आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी नियम पाळणे आवश्यक आहे. योग्य पद्धतीने पूजा केल्याने मनशांती मिळते, तर नियम पाळल्यास उपासना निष्फळ ठरू शकते. खाली देवाची पूजा करतेवेळी पाळावयाचे महत्त्वाचे नियम दिले आहेत. हे नियम माहिती करून घेण्याअगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्यातला पहिला नियम म्हणजे शारीरिक स्वच्छता. पूजा करताना शरीर शुद्ध असणे आवश्यक आहे, त्यामुळे स्नान करूनच पूजा करावी. महिलांनी मासिक पाळीच्या काळात पूजा करणे टाळावे, कारण हा कालावधी धार्मिक दृष्टिकोनातून शुद्ध मानला जात नाही. पूजेनंतर हात व पाय धुणे गरजेचे आहे, कारण अशुद्ध हाताने पूजा सामग्रीला स्पर्श करणे टाळले पाहिजेत. दोन. स्थानाची स्वच्छता. पूजा करण्याआधी पूजास्थळ स्वच्छ करावे. पूजाघरात गोंधळ व अस्ताव्यस्तपणा असू नये. पूजेसाठी एक विशेष ठिकाण ठरवून तेथे नियमित पूजा करावी. तीन. पूजेसाठी योग्य वेळ. पूजेसाठी ब्रह्ममुहूर्त म्हणजेच सूर्योदयापूर्वीचा वेळ सर्वोत्तम मानला जातो. सायंकाळी देवासमोर दिवा लावणे व शांतीसाठी प्रार्थना करणे उचित आहे. वेळेवर पूजा न केल्यास त्या उपासनेत सातत्य राहत नाही. चार. वस्त्र धारणेचे नियम. पूजा करताना स्वच्छ व साधे वस्त्र परिधान करावे. शक्यतो पांढऱ्या किंवा हलक्या रंगाचे कपडे घालावेत. पूजेसाठी वापरले जाणारे वस्त्र वेगळे ठेवावे, तेच वापरावे. अस्वच्छ किंवा फाटलेली वस्त्रे वापरू नये. पाच. पूजा साहित्याची तयारी. पूजेसाठी लागणाऱ्या सर्व सामग्रीची आधीच तयारी करावी. उदाहरणार्थ फुले, फळे, अगरबत्ती, दिवा, तूप, पाण्याचा कलश, घंटा इत्यादी. फुले ताजी असावीत, त्यात वास असावा. कधीही कोमेजलेली फुले वापरू नयेत. तुटलेल्या नारळाचा किंवा अर्धवट फळांचा उपयोग करू नये. सहा. आहारांचे नियम. पूजा करताना उपवास करण्याची प्र प्रथा आहे, त्यामुळे पूजापूर्वी मांसाहार, मद्यपान किंवा अतिभोजन टाळावे. तांबूल, पान, तंबाखू किंवा सिगारेट सेवन पूजा करताना निषिद्ध मानले जाते. उपवास नसेल तर हलका आणि सात्विक आहार घ्यावा. सात. आत्मिक शुद्धता. मन पवित्र आणि शांत असावे. राग, द्वेष, अहंकार किंवा कोणत्याही प्रकारचा नकारात्मक भाव मनात अजिबात असू नये. पूजा करताना कोणत्याही प्रकारचा गोंधळ किंवा अशांतता होणार नाही याची काळजी घ्यावी. पूजा पूर्ण श्रद्धा आणि भक्तिभावाने करावे.
हे कर्म फक्त रूढी म्हणून करू नये. आठ. देवाची मूर्ती किंवा प्रतिमा हाताळण्याचे नियम. देवाची मूर्ती, प्रतिमा किंवा फोटो स्वच्छ व योग्य प्रकारे ठेवा. पूजेसाठी वापरलेली मूर्ती तुटलेली किंवा खराब झालेली नसावी. पूजाघरात देवाच्या मूर्तीची संख्या मर्यादित असावी. अधिक मूर्ती ठेवल्यास मानसिक गोंधळ निर्माण होतो. नऊ. मंत्रोच्चार व पाठ. पूजा करताना मंत्रोच्चार किंवा स्तोत्र पाठ जोराने आणि स्पष्ट उच्चाराने करावा. मोकळ्या मनाने देवाचे नामस्मरण करावे अत्यंत आवश्यक आहे. मंत्र वाचताना त्याचा अर्थ समजून घेतल्यास त्याचा प्रभाव अधिक जास्त होतो. दहा. दीप आणि धूपाचा वापर. पूजेदरम्यान तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावावा. हा दिवा पूजेदरम्यान अखंड तेवत ठेवावा. अगरबत्ती व धूप लावताना त्याच्या वासाने वातावरण पवित्र होते. मात्र त्याचा अतिरेक होणार नाही याची खबरदारी घ्यावी. अकरा. भोग अर्पण करणे. पूजेदरम्यान फळे, दूध, साखर किंवा इतर नैवेद्य अर्पण करावा. भोग ठेवताना हे ते शुद्ध आणि सात्विक असावे. शिळ्या अन्नाचा उपयोग करू नये. भोग अर्पण केल्यानंतरच स्वतः भोजन करावे. बारा. दैनंदिन पूजा आणि नित्यक्रम. पूजेला रोजचा दिनक्रम मानून सातत्य ठेवावे. विशेष प्रगती प्रसंगी विस्तृत पूजा करता येते. कधीही देवाला फक्त काम पूर्ण करण्यासाठी आठवणे योग्य नाही. भक्ती ही निस्वार्थ असावी. रोज देवाला फुले वाहणे, नामस्मरण करणे आणि दिवा लावणे आवश्यक आहे. तेरा. शांततेचे महत्त्व. पूजा करताना वातावरण शांत आणि पवित्र असावे. मोबाईल, टी व्ही किंवा इतर कोणत्याही प्रकारचा गोंधळ टाळावा. मन स्थिर आणि एकाग्र असावे. चौदा. दानधर्माचा अंगीकारक. पूजेनंतर शक्य असल्यास दानधर्म करावा. हे धार्मिकतेचा महत्त्वाचा भाग आहे. अन्नदान, वस्त्रदान किंवा आर्थिक सहाय्य गरजू व्यक्तींना करावे. पंधरा. पूजेनंतरचे नियम. पूजा संपल्यानंतर देवाची आरती करावी. प्रसाद घरातील सर्व सदस्यांना वितरित करावा. पूजा सामग्री योग्य प्रकारे विसर्जन करावी. विसर्जनासाठी नैसर्गिक प्रवाहाचा उपयोग देखील करावा. पूजा हा आत्मिक आणि आध्यात्मिक शांती मिळवण्याचा मार्ग आहे. यासाठी शरीर, मन आणि परिसराची स्वच्छता आवश्यक आहे. भक्तिभाव, सातत्य आणि श्रद्धा पूजेत महत्त्वाचे आहेत. देवपूजेचे नियम पाळल्याने ईश्वरप्राप्ती सोपी होते आणि आपले जीवन सकारात्मकतेने परिपूर्ण होते. अशाच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.